नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharashtra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra 24 वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचार.
नमस्कार, मी किरण. आपण पाहत आहात Global Maharashtra 24 news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पनवेल तालुक्यातील उलवे येथील वहाळगाव बुद्ध विहारात वर्षावास मालिकेतील सहावे पुष्प उत्साहात संपन्न. तालुका पनवेल उलवे येथील भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा पनवेल अंतर्गत विभाग क्रमांक 4 उलवे नोड यांच्या वतीने आयोजित वर्षावास मालिकेतील सहावे पुष्प दिनांक 9 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 6:30 वाजता कोपर येथील बुद्ध विहारात उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आतिश गांगुर्डे होते, तर सूत्रसंचालनाची जबाबदारी विभाग संरक्षण उपाध्यक्ष अरविंद खरात यांनी निभावली. कार्यक्रमाची सुरुवात महापुरुष प्रतिमा पूजनाने झाली. पूजनाचा मान नाना खंडागळे व त्यांच्या कुटुंबियांना देण्यात आला. त्यानंतर बौद्धाचार्यांच्या उपस्थितीत बौद्ध संस्कार विधी संपन्न झाला. उपस्थितांचं स्वागत शाखेचे कार्यालयीन सचिव संतोष खंडागळे यांनी केलं. कार्यक्रमाचे प्रमुख वक्त्या सुनंदाताई गायकवाड यांनी महामंगल सुत्त बौद्धांचे मंगल कशात आहे या विषयावर सोप्या व अभ्यासपूर्ण भाषेत मार्गदर्शन केलं. नाना खंडागळे व गुलाब खंडागळे आणि परिवाराने दिलेल्या अल्पोहार दानाबद्दल आशीर्वाद गाथेतून त्यांच्याप्रती व त्यांच्या कुटुंबियांप्रती मंगलकामना व्यक्त करण्यात आली. अध्यक्षीय मनोगतात गांगुर्डे यांनी समाज जागृत होण्याकरिता ससद विवेक बुद्धी जागृत असणं गरजेचं आहे याविषयी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाची सांगता मनीषा आहिरे यांच्या आभार प्रदर्शनाने झाली. या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र राज्य माजी कोषाध्यक्ष सदाशिव कांबळे, वंचित बहुजन आघाडी शाखा उलवे उपाध्यक्ष प्रणय खंडागळे, केंद्रीय शिक्षिका आशाताई खरात, सामाजिक कार्यकर्त्या संविधान प्रचारक धनश्रीताई खरात, विभाग अध्यक्ष धनंजय कांबळे, विभाग कोषाध्यक्ष छगन वावले व संस्कार सचिव दिलीप वाघांबरे, वॉर्ड शाखा अध्यक्ष राजेंद्र साळवे, संस्कार उपाध्यक्ष मुनील नायकडे, वॉर्ड शाखा संरक्षण उपाध्यक्ष पोपटराव कांबळे, समता सैनिक राहुल चौरमोल, समता सैनिक देविदास निकाळजे तसेच उत्तम साळवे, मधुकर खंडागळे, किशोर खंडागळे, संजय खंडागळे, भीम कांबळे, रोहिदास घोडेराव, राजेंद्र गंभीरे, खरात, CV Mane, Rajendra Burbure, Ratan Surwade, Vijay Unhavane, MK Suryavanshi, Ambadas Nikalje, Ulhas Salve, Kishor Jadhav, Dilip Kharat आदी मंडळी उपस्थित होते. कार्यक्रमास महिला उपासिका गुलाब खंडागळे, अनिता वावले, वर्षा खरात, सुनंदा जगताप, विद्या उन्हवणे, शकुंतला साळवे, सुजाता खंडागळे, ज्योती खंडागळे, सानप आजी, आरती सांगळे, ज्योती पाचपांडे, भानू गायकवाड, माधुरी जाधव, शिवाय बाल उपासक उपासिका अन्वी खंडागळे, प्रसेन खंडागळे, आर्यन कांबळे, दर्शना पाचपांडे, उर्वी जाधव उपस्थित होत्या. Bureau report, Global Maharashtra 24 news, Ulwe.
अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra 24 news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra 24 news. धन्यवाद.
सुस्वागतम, सुस्वागतम. आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख वक्त्या सन्माननीय नंदाताई गायकवाड, पनवेल तालुका महिला कमिटी संस्कार सचिवा व केंद्रीय शिक्षिका, भारतीय बौद्ध महासभा यांचे वहाळ बौद्ध विहारामध्ये आगमन होत आहे. तरी भारतीय बौद्ध महासभा विभाग क्रमांक 4 उलवे नोड शाखेच्या वतीने त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत होत आहे. आमच्या शाखेचे समता सैनिक आयुष्मान अशोकजी कांबळे यांना विनंती करतो की त्यांना सन्मानपूर्वक विहारामध्ये घेऊन यायचे आहे. परेड सावधान,
परेड सावधान, ते चल. जय भीम, जय भीम, जय भीम.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. भारतीय बौद्ध माध्यमातून वर्षावास मालिकेचे सहावे पुष्प संपन्न होत असताना नियोजित विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आजच्या प्रमुख वक्त्या, संपूर्ण विश्वाला शांततेचा मार्ग देणारे महाकारुणी विश्ववंदनीय तथागत गौतम बुद्ध, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार, तुम्हा आम्हा सर्वांचे मुक्तिदाता, बोधिसत्व विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई, माता सावित्रीबाई फुले या तमाम महापुरुषांच्या आणि महामातांच्या पवित्र कार्यास, त्यागास आणि त्यांच्या स्मृतीस माझा सविनय जय भीम. तमाम भारतीयांची मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या शाखेच्या, या संस्थेच्या द्वितीय अध्यक्षा महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या जलद गतीने चाललेल्या धम्मकार्यास माझा सविनय जय भीम. <clears throat> तरी सर्वप्रथम मी अध्यक्षांची निवड होईल, तरी आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षपदासाठी आमच्या शाखेचे संस्कार सचिव सन्माननीय आतिशजी गांगोडे यांनी अध्यक्षपद भूषवावं असं मी सूचित करतो.
संपूर्ण विश्वाला दुःखमुक्तीचा आर्य संदेश देणारे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार, तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धारकर्ते विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या त्यागाला, विचाराला प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. तसेच तमाम बौद्धांची मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या तिसऱ्या राष्ट्रीय अध्यक्षा महाउपासिका आदरणीय मीराताई आंबेडकर यांच्या वायुगतीने चाललेल्या धम्मकार्यासही सविनय जय भीम करतो.
आज वर्षावास मालिका पुष्प सातवे कोपर विहार या ठिकाणी गुंफले जात असताना या प्रवचन मालिकेच्या मुख्य प्रवचनकार तालुका पनवेलच्या महिला कमिटी कोषाध्यक्ष केंद्रीय शिक्षिका सन्माननीय अश्विनीताई खंडागळे यांनाही सविनय जय भीम. तसेच या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, उपासक उपासिका, शाखेचे सर्व पदाधिकारी, आमच्या ताई इथे उपस्थित आहेत, प्रमिला ताई जाधव यांनाही सविनय जय भीम. ताई केंद्रीय शिक्षिका आहेत. तसेच उपस्थित सर्व मान्यवरांना मी इथे सविनय जय भीम करतो आणि या ठिकाणी जी मला जबाबदारी दिली ती मी स्वीकारत असून आपल्याला विनंती करतो की हा कार्यक्रम आपण शांततेत पार पाडावा. धन्यवाद. विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार, तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धार करते विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या त्यागाला विचाराला प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. तसेच तमाम बौद्धांची मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या तिसऱ्या राष्ट्रीय अध्यक्ष महाउपासिका आदरणीय मीराताई आंबेडकर यांच्याही वायुगतीने चाललेल्या धम्मकार्यास सविनय जय भीम करतो. आज या ठिकाणी वर्षवास मालिकेचे पुष्प सहावे वहाळ बुद्ध विहारात गुंफले जात असताना या ठिकाणी या प्रवचन मालिकेच्या मुख्य प्रवचनकार सन्माननीय नंदाताई गायकवाड या ठिकाणी उपस्थित आहेत. ताई आपला सविनय जय भीम. तसेच या ठिकाणी उपस्थित महाराष्ट्र राज्याचे माजी कोषाध्यक्ष सन्माननीय सदाशिव कांबळे गुरुजी उपस्थित आहेत, त्यांनाही सविनय जय भीम. तर नंतर या ठिकाणी उपस्थित सर्व ज्येष्ठ मान्यवर, उपासक उपासिका व बालबालिका आपल्या सर्वांना सविनय जय भीम करतो आणि या ठिकाणी मला दिलेली जबाबदारी मी स्वीकारतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण हा कार्यक्रम शांततेत पार पाडावा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. सर्वांनी माझ्या पाठून त्रिशरण पंचशील ग्रहण करायचं. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Sādhu, sādhu, sādhu. Guṇūpetaṃ etaṃ kusumasaṅkhati pūjayāmi munindassa sirīpādasaroruhe pūjemi.
Buddhaṃ kusumena nena puññena metena labhāmi mokkhaṃ. Puppamilāyati idāidaṃ me kāyo tathā yāti vināsabhāvaṃ. Ghaṇasārappadippena dīpena tamadassinā tilokadīpaṃ sambuddhaṃ pūjayāmi tamonudaṃ. Sugandhikāyavadanaṃ anantaguṇagandhinā sugandhinā gandhena pūjayāmi tathāgataṃ. Buddha dhammacca saṅgha sugatattanubhavā dhātuvo dhātugabbe laṅkāya jambudīpe tidasapuravare nāgaloke ca thūpe sabbe buddhassa bimbe sakala dasa dise kesa lomādi dhātu vande sabbepi buddhaṃ dasabalattanūjaṃ bodhicetiyaṃ namāmi. Vandāmi cetiyaṃ sabba sabbaṭṭhānesu patiṭṭhitaṃ sārīrikadhātu mahābodhi buddharūpaṃ sakalaṃ sadā. Sakalabijaṃ vijayānaṃ devarūpaṃ sujīvaṃ nimalacakkhū gabhīragosaṃ gauravarṇaṃ sukhāya abhayacittaṃ nirbhayakāmaṃ suratadhammaṃ sukhemaṃ viratarajjaṃ sujananetaṃ bhīmarāvaṃ sarāmi, bhīmarāvaṃ sarāmi, bhīmarāvaṃ sarāmi. Divyaprabharatna tu sādhu vardāna tu ādyakulabhūṣa tu bhīmarājā sakala vidyāpati jñāna satsangati śāstra śāsanamati buddhitejā paṅkajānarvarā ratna svajan uddharā bhagavanta anusākarā bhakta kājā saudāra saṅgani śastra dharikā kani kāpurāri raudra rūpā muktipath konatā jīrṇa smriti dhārikā udāra jāgatikā mārga sājā rāṣṭra ghaṭanākruti shobhate bhārati mahāmānava bolati sārtha saṃjñā śaraṇa buddhāsmi śaraṇa dhammāsmi śaraṇa saṅghāsmi bhīmarājā bhīmarājā bhīmarājā.
Saddhāya sīlaṃ rakkhantu sabbadā, bhāvanābhiratā hontu, gacchantu devatāgatā. Sabbe buddhā balappattā, paccekānañca yaṃ balaṃ, arahantānañca tejena, rakkhaṃ bandhāmi sabbaso. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā, devā nāgā mahiddhikā, puññaṃ taṃ anumoditvā, ciraṃ rakkhantu buddhasāsanaṃ. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā, devā nāgā mahiddhikā, puññaṃ taṃ anumoditvā, ciraṃ rakkhantu dhammasāsanaṃ. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā, devā nāgā mahiddhikā, puññaṃ taṃ anumoditvā, ciraṃ rakkhantu tvaṃ padaṃ.
Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Icchitaṃ patthitaṃ tuyhaṃ khippameva samijjhatu. Sabbe pūrentu cittasaṅkappā, cando paṇṇaraso yathā. Āyu ārogya sampatti sabbasampattimeva ca, tato nibbānasampatti iminā te samijjhatu. सर्वांनी बोला. साधु, साधु, साधु. धन्यवाद. या कुटुंबाने पुष्प
मंगल सूत आणि मानवाचे मंगल कशात आहे या विषयावर आपण सुंदर असं आपल्या शब्दांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. ताई, शाखेच्या वतीने मी आपला मनपूर्वक आभार मानतो व <clears throat> त्याच्यानंतर आपल्या शाखेची एक परंपरा आहे, जो कोणी कुटुंब, जो कोणी परिवार आपल्या शाखेस दान देते, मग ते आर्थिक दान असो या अल्पोहार दान असो, त्या परिवारामध्ये आपण मंगलकामना व्यक्त करतो. आणि आजचे जे दानदाते कुटुंब आहे ते सन्माननीय नाना खंडागळे साहेब व सन्माननीय गुलाब खंडागळे ताई व त्यांचा परिवार, आजचे जे दानदाते आहे त्यांच्याप्रती आपण मंगलकामना व्यक्त करायची आहे. आपल्या शाखेचे अध्यक्ष सन्माननीय गांगुर्डे साहेबांना विनंती करीन की त्यांच्या कुटुंबाप्रती आपण मंगलकामना व्यक्त करावी.
Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Bhavatu sabbamaṅgalaṃ,
Rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Icchitaṃ patthitaṃ tuyhaṃ khippameva samijjhatu. Sabbe pūrentu cittasaṅkappā, cando paṇṇaraso yathā. Āyu ārogya sampatti sabbasampattimeva ca, tato nibbānasampatti iminā te samijjhatu.
बोला. साधू, साधू, साधू. त्या शाखेचे बौद्धाचार्य व संस्कार उपाध्यक्ष सन्माननीय गांगुर्डे साहेबांना मी विनंती करेन की त्यांनी त्यांचं अध्यक्षपद मनोगत व्यक्त करावं.
उपस्थित सर्वांना सप्रेम जय भीम. आज या ठिकाणी वर्षावास मालिका पुष्प सहावे ओपत असताना या आजच्या विषयावर नंदाताई गायकवाड यांनी अत्यंत सुंदर असं आपल्याला मार्गदर्शन केलं. म्हणजे माझ्या 2 वर्षाच्या अनुभवात महामंगल सुत्ताचा इतका स्पष्ट आणि सुस्पष्ट अर्थ कोणी सांगितला असेल तर ताईंनी सांगितला असेल. म्हणून आपण याचा सर्वांनी गर्भ समजून घ्यावा आणि त्याचं आचरण करावं, एवढी मी आपल्याला विनंती करेन. तसंच आजचा श्रावण पौर्णिमा, आजची श्रावण पौर्णिमा आहे आणि ताईंनी त्याविषयी पण आपल्याला सांगितलं. पण दुसरीकडे हा वेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. त्याला एक संस्कृती चालत आलेली आहे. त्या संस्कृतीचे आपण वाहक आहोत, मी तर म्हणेन. बहुजन समाज हा त्या संस्कृतीचा वाहक आहे. कारण बाबासाहेब म्हणतात की बुद्धांनी केलेली क्रांती, त्यावर प्रतिक्रांती ही झालेली आहे आणि हा प्रतिक्रांतीचा वाहक हा बहुजन समाज आहे. तर हे का होतंय? का तर आपण त्याविषयी माहिती करून घेत नाही, अज्ञानापोटी, अज्ञान आहे.
रक्षाबंधन, एखाद्या बहिणीने भावाच्या हातात राखी बांधली तरच त्याचं रक्षण होतं असं त्यांचं म्हणणं आहे. हे कितपत योग्य आहे, कितपत खरं आहे याची आपण चाचपडणी केली पाहिजे. साधं उदाहरण घ्या, जर एखाद्या रक्षाबंधन असेल त्यांनीच उदाहरण घ्या की एक भाऊ आपल्या बहिणीकडे जातोय रक्षाबंधनासाठी
त्या इकडं काढतो.
आणि ती बहीण त्याची वाट बघते, पण या भावाने असं काही कृत्य करून तिथे गेलेलं आहे की त्याला शासन होणार आहे. मग त्या रक्षा बांधणाऱ्या बहिणीला तिने ती रक्षा बांधली आहे, त्याने त्याचं रक्षण होणार आहे का? मग जर त्याने असं कृत्य केलेलं आहे ज्याबद्दल त्याला शासन होऊ शकतं, तर त्या ठिकाणी ती रक्षा त्याचं रक्षण करणार आहे का? तर हे रक्षण कशामुळे होईल त्याचं? जर त्याने आचरण पंचशिलेचं आचरण केलं असतं तर तो त्या मार्गाला गेलाच नसता ना. त्यांनी जे काही कृत्य केलेलं आहे ते कृत्य केलंच नसतं त्यांनी. म्हणून पंचशीलाचं आचरणाने तुमचं रक्षण होणार आहे, तो कोणत्या जाग्या दोऱ्याने होणार नाही, हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून ही परंपरा ही पूर्वीपासून जी चालत आलेली आहे, बाबासाहेब म्हणतात ही प्रतिक्रांती ब्राह्मणाच्या डोक्यात निर्माण होते आणि बहुजनाच्या खांद्यावर वाहक असते. हे आपण हे लक्षात घेतलं पाहिजे आणि याचा आपण डोळसपणे विचार केला पाहिजे.
उपाध्यक्ष सन्माननीय मनीषाताई आहिरे यांना विनंती करेन की त्यांनी आभाराचं गोड काम स्वीकारावं.
धन्यवाद साहेब, आभाराचे गोड काम मला दिल्याबद्दल. सर्वांना माझा सविनय जय भीम. अखंड विश्वाला शांततेचे संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, तुम्हा आम्हाचे मुक्तीदाते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाऊ, माता रमाई, माता सावित्रीबाई फुले यांच्या पवित्र स्मृतीस, कार्यास व स्मृतींना माझा पंचांग प्रणाम. तमाम भारतीयांची मातृसंस्था the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या तृतीय राष्ट्रीय अध्यक्षा महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या जलदगतीने चाललेल्या धम्म कार्यास माझा सविनय जय भीम. भारतीय बौद्ध महासभा विभाग क्रमांक 4 वहाळ उलवे नोड या ठिकाणी आज आपण वर्षावास मालिकेचे सहावे पुष्प गुंफत असताना आज आपल्याला प्रमुख प्रवचनकार म्हणून लाभलेले आहेत नंदाताई गायकवाड.
धक्का नका देऊ, धक्का लागला की खराब होते. चला दादाची तयारी.
यांनी आज आपल्याला आपल्या नियोजित विषयावर वेळेचे बंधन असतानाही खूप मोजक्या वेळामध्ये सुंदर असे मार्गदर्शन केले. ताई, आपले शाखेच्या वतीने खूप खूप आभार.
तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय गांगुर्डे साहेब हेही आपल्या अध्यक्षीय मनोगतातून नेहमीच आपल्याला सुंदर असे मार्गदर्शन करतात. साहेब, आपलेही शाखेच्या वतीने खूप खूप आभार. तसेच आजचे दानदाते सन्माननीय नाना खंडागळे आणि गुलाब खंडागळे आई व त्यांचे सर्व कुटुंबीय यांचेही खूप खूप आभार. त्यांनी आज आपली खऱ्या अर्थाने दान पारमिता पूर्ण केली. त्यांना प्रथम त्यांनी खूप खूप शुभेच्छा देते आणि शाखेच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानते. तसेच आजच्या कार्यक्रमामध्ये ज्यांनी आपली कर्तव्यपर ड्युटी बजावली ते म्हणजे सन्माननीय अशोक कांबळे साहेब यांनी आपले वय असते एवढे वय असतानाही नेहमीच आपली कर्तव्यपर ड्युटी हे चोख बजावतात. त्यांचेही मी शाखेच्या वतीने खूप खूप आभार मानते. तसेच या इथे उपस्थित उपासक उपासिका तसेच विविध क्षेत्रातून आलेले सर्व मान्यवर यांनी आपला अमूल्य असा वेळ खर्च करून आज कार्यक्रमास उपस्थिती दाखवली आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि खऱ्या अर्थाने तुमच्यामुळेच अशा कार्यक्रम यशस्वी होतो. आपले सर्वांचे मी शाखेच्या वतीने खूप खूप आभार मानते. तसेच आपल्या शाखेचे व वार्ड शाखेचे पदाधिकारी हे हा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडावा म्हणून गेल्या आठवडाभर नियोजन करतात, कष्ट घेतात, त्यांचेही मी शाखेच्या वतीने आभार मानते. आणि पुन्हा एकदा मी सर्वांचे आभार मानून ह्या पुढे शरणोत्तर होऊन कार्यक्रमाची सांगता होईल असे जाहीर.
जय भीम ताई. आज आपण भारतीय बौद्ध महासभा विभाग क्रमांक 4च्या अंतर्गत पुष्प सातवे आपण इथे आज संपन्न केले आहे. तर यामध्ये तुमचा विषय होता अनित्य, अनात्मा व दुःख. तुम्ही याबद्दल आम्हा सर्वांना खूप चांगले असे मार्गदर्शन केले आणि हा कार्यक्रम आपल्या विहारातच नाही तर पूर्ण देशभरात व्यवस्थित त्याचे पालन झाले पाहिजे. या जो विषय होता किंवा आपली बौद्ध संस्कृती प्रत्येक भारतीयापर्यंत पोहोचली पाहिजे. तर तुम्ही ग्लोबल महाराष्ट्र या चॅनलतर्फे तमाम भारतीयांना एक कोणता संदेश देण्याचा प्रयत्न करणार?
जय भीम. बुद्ध धर्म हा जगातील सर्वश्रेष्ठ धर्म आहे. जगात अनेकांनी धर्म सांगितले, पण ज्यांनी ते धर्म सांगितले ते स्वतः त्याचे संस्कार बनवतात. पण बुद्ध हे एकमेव असे आहेत जे स्वतःला त्याचे संस्कार नाही तर मार्गदर्शक म्हणून म्हणतात. बौद्ध धर्म हा खरं तर लांबून बघायला असं वाटतं किती कठीण आहे काय, पण जेव्हा आपण धर्म वाचायला लागतो, शिकायला लागतो, तेव्हा ह्याहून सोपा धर्म कुठेच नाही असे जाणवते. बौद्ध धर्म हा पुस्तकातूनच नाही, आपल्या रोजच्या जीवनातून शिकता येतो.
बौद्ध धर्म हा बौद्ध संस्कृती ही एक अशी महान संस्कृती आहे की जगभरात तर पसरलीच आहे, पण भारतामध्ये सुद्धा ती टिकून ठेवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहे आणि त्यासाठी आपले आचार विचार त्यानुसार बनवायचे आहे. म्हणून प्रत्येक रविवारी विहारात येणे हे गरजेचं आहे. भारतीय बौद्ध महासभेने आपल्या बौद्ध समाज बांधवांना बौद्ध धर्म हा सहजरित्या समजावा यासाठी वर्षावास मालिकेचे आयोजन केलेले आहे आणि त्यामध्ये 19 विषय हे सहज सोप्या पद्धतीने सांगितले जातात. तसेच 24 प्रकारचे शिबिर राबवले जातात. म्हणून विहाराशी संलग्न राहणे हे प्रत्येक बौद्ध बांधवांचे कर्तव्य आहे.
धन्यवाद ताई. तुम्ही आम्हाला तर आज या विषयावर खूप चांगले मार्गदर्शन केले. त्याच माध्यमातून तुम्ही जे ग्लोबल महाराष्ट्र या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक भारतीयांना जो संदेश देण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना भारतीय संस्कृती जपण्याचा प्रयत्न एक छोटासा संदेश दिला, त्याबद्दल मी शाखेच्या वतीने आणि भारतीय बौद्ध महासभेत विभाग क्रमांक 4च्या वतीने आपले भरपूर आभारी आहे. आणि आमच्या विहारात तुम्ही असेच येत राहा आणि आम्हाला नवनवीन विषयावर मार्गदर्शन देत राहा. धन्यवाद.